नमस्कार राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत देखील मुलांमध्ये सुधारणा त्यातच ब्राह्मणवाडीचे गौरवास्पद कार्य जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या संकल्पनेतून स्तरावर घेण्यात आलेल्या महाद्वीप परीक्षेमध्ये कुमारी हर्षदा दीपक गुंजाळ या विद्यार्थिनीची विमान प्रवासाद्वारे इस्रो भारतीय अंतराळ प्रक्षेपण केंद्र सिहरी कोटा आंध्र प्रदेश या ठिकाणी जाणाऱ्या सहलीसाठी निवड झाली कुमारी हर्षदा दीपक गुंजाळ हिने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मध्ये घेण्यात आलेल्या एन एम एम एस परीक्षेमध्ये पात्र होऊन दुसऱ्या क्रमांकाचे यश संपादन केले आहे हर्षदा दीपक गुंजाळ प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष हनुमान गुंजाळ यांची बहीण या विद्यार्थिनीच्या परीक्षेतील यशाबद्दल आष्टी केंद्राचे केंद्रप्रमुख केंद्रीय व सर्व शिक्षक तसेच जीप प्राशा ब्राह्मणवाडी शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक यांच्याकडून व गावकऱ्याकडून भव्य स्वागत करण्यात आले जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय श्रीकृष्ण पांचाळ सर यांच्या संकल्पनेतून महाद्वीप ही परीक्षा घेण्यात आली आणि ही परीक्षा या ठिकाणी शाळा स्तरावर आपल्या केंद्रस्तरावर स्तरावर तालुका स्तरावर आणि जिल्हास्तरावर स्तरावर घेण्यात आली तर या परीक्षेच्या माध्यमातून एकूण प्रत्येक वर्गातून म्हणजे पाचवीतून सातवीतून सातवीतून आणि आठवीतून दहा दहा विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी जिल्ह्यातून करण्यात आलेली आहे आणि या सर्व निवडलेल्या विद्यार्थ्यांना इस्रो ला भेट देण्यासाठी या ठिकाणी संधीचे आयोजन सरांनी केलेलं आहे त्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एक अभूतपूर्व संधी या ठिकाणी मिळालेली आहे त्यांच्या या ठिकाणी अनुभव विश्व यामुळं कुठेतरी वाढणार आहे त्यामुळं हा खूपच या ठिकाणी स्तुत्य उपक्रम आहे आणि तो या ठिकाणी सरांनी पूर्ण जिल्ह्याभरामध्ये राबवून एक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खूप मोठी एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळं या उपक्रमामुळं नक्कीच या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गुणवत्ताही वाढणारच आहे त्याबद्दल साहेबांचे खूप मनपूर्वक धन्यवाद नमस्कार मी हनुमान गुंजा ब्राह्मणवाडी गावचा आज ब्राह्मणवाडी गावात खूप मोठा आदर्श घडून आलेला आहे त्याचं कारण म्हणजे ब्राह्मणवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडीतील विद्यार्थिनी कुंवारी हर्षदा दीपकराव गुंजाळ ह्या विद्यार्थीनं महाद्वीप स्पर्धा परीक्षेमध्ये फार मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे त्या यशाचं कारण म्हणजे जी स्पर्धा होती ती कलेक्टर ऑफिस म्हणजे कलेक्टर साहेबांच्या अंतर्गत स्पर्धा होती तिच्यातून फक्त नव्वद विद्यार्थ्यांपैकी फक्त दहा विद्यार्थी निवडले गेलेले आहेत त्यापैकी हर्षदा गुंजाळ यांचा नंबर लागलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथले जे शिक्षक आहेत सर्वांचे मनापासून आभार तर आहेच पण खास करून सय्यद सर ज्यांनी जीवाचं रान केलं हल्लेलं आहे सात सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत तिला अभ्यासक्रम शिकवत आहेत हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे त्यामुळे खूप सरांचे हे देखील आभार आमच्या काळात नव्हतं का आमच्या काळात हे होतं पण स्पर्धेमध्ये सरने आमच्यापर्यंत ती स्पर्धा जाणली नव्हती आम्हाला शिकवायचे नाच रे मोळा आंब्याच्या वाण्या तर राच मग आता आम्हाला रानात नाचा लागायला ही स्पर्धा ह्या सरांचे देखील कौतुक ह्या जिल्हा परिषद शाळेचे सर्व सरांचे कौतुक आणि आमची हर्षदा आता इस्रोला उडाण मारणार आहे त्यामुळे सर्वांचे आभार धन्यवाद जय महाराष्ट्र येथील विद्यार्थिनी असून जिल्हा स्तरीय च्या अंतर्गत माझी त्या परीक्षेत निवड झालेली आहे आणि इस्रो या ठिकाणी माझी निवड झालेली आहे यामुळे मी जिल्हाधिकारी यांचे खूप आभार मानते आणि त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद